नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, तरकारी किंगचे युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार.
आजचा व्हिडिओचा विषय देत असताना गुलाब शेतीमध्ये आपण आर्थिक नफा कशा पद्धतीने मिळवू शकतो आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपण कसं घेतलं गेलं पाहिजे, त्याचबरोबर फुलाची किपिंग क्वालिटी, फुलांची चमक, त्याचबरोबर फुल असं पाकळीवर जाणं म्हणजे बदला, हे आपल्याला कसं रोखता येईल या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याला छाटणी केल्यापासून मार्गदर्शन करत आहोत त्या शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आज आपलं नाव सांगा,
शेंडकर मधुसूदन कृष्णा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, गाव चांबळी.
Mobile number.
9763121660.
तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगची तुम्हाला सर्वप्रथम माहिती कुठून भेटली?
मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहिले मी माझे. मी BPEd केले, ॲक्च्युअली मी टीचर आहे. तर माझे मित्र जुन्नर साईडला आहेत, संगमनेरला आहेत, बारामती साईडला, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे विखुरलेले आहेत. तर त्या ठिकाणचा एक मित्र होता, त्या मित्राने सांगितले की माझी शेती अशा पद्धतीने आहे आणि आमचे एक पाहुणे आदित्यच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं पाहुण्यांचा सपोर्ट मिळाला आणि आदित्यचं कॉन्टॅक्ट मिळाल्यानंतर आदित्यला पहिल्यांदा व्हिजिट द्यायला बोलवलं. व्हिजिट दिल्यानंतर आदित्यने आम्हाला संपूर्ण माहिती डीपमध्ये जाऊन दिली. त्यांनी जी औषधे दिली त्याचा आम्ही पुरेपूर वापर केला आणि त्याचा फायदा आम्हाला भरपूर चांगल्या पद्धतीने झाला.
तर मित्रांनो, गुलाब पिकामध्ये आपण एक दादांना मी शब्द दिलता, एक सर्वात पहिली व्हिजिट झालेली माझी एक साधारणतः मार्चचा कालावधी असेल, मार्चच्या आसपास त्यांनी छाटणी झालेली होती.
मार्च कालावधी. हो,
तर ते बोलले मला इथं की आजपर्यंत म्हणजे त्यांचं शिक्षकी पेरावे, म्हणजे ते रिटायर सेवानिवृत्त शिक्षक आहे.
चौथं वर्ष,
आता किती वर्ष झाले सेवानिवृत्त होऊन?
एक 4 वर्ष.
4 वर्ष झाले. तर मित्रांनो, त्यांच्याकडे एक प्रॉब्लेम होता, जांभूळ पिकाला बार नव्हता. त्या संदर्भात मी व्हिजिटसाठी आलेलो होतो. पण इथं गुलाबाची शेती पाहिली तुमची, वालाची वगैरे, तुम्ही बोलले याच्यासाठी तुम्ही मार्गदर्शन कर सांगा. तर म्हणलं काहीच प्रॉब्लेम नाही, मी करू शकेल. पण एक ते त्यांचा मला प्रश्न असा होता की आजपर्यंत आम्हाला 200 ते 250 गड्डीच्या वर गुलाबामध्ये माल निघालेला नाही, बरोबर ना दादा?
हो,
तर त्यांना मी एक, मला ऍक्च्युली माहीतच नाही कुठली गोष्ट म्हणजे गुलाबाची गड्डी किती याची असते, फुलाची असते. तर मला वाटलं असं एक 4 ते 5 फुलाची गड्डी असेल. मी त्यांना डायरेक्ट सांगितलं, म्हणलं कमीत कमी 500 गड्डी ह्या क्षेत्रामध्ये निघाली पाहिजे. 1 एकर क्षेत्र असेल दोन्ही प्लॉट मिळून,
थोडंसं कमी, एक एक 18-19 पांडे 1 एकराच्या आसपास आहे.
एक 36-38 गुंठ्याच्या दरम्यान आहे.
हो, करेक्ट
तर त्यांना एक मी एक शब्द दिलेला की कमीत कमी 500 गड्डी निघाली पाहिजे. तो आजच्याला तो शब्द सार्थकी झाला का, काय सांगा?
झाला. आता ह्या गोष्टीमध्ये डीपमध्ये मी थोडीशी मदत म्हणून हलकं काम करतो, पण माझ्यापेक्षा डीपमध्ये माझा मुलगा ऋषिकेश शेंडकर हा तुम्हाला डीपमध्ये माहिती सांगेल.
दादा काय सांगशील की मी आलो होतो त्यावेळेस ते बोलले सर आणि ते बोलले मला की 250-300 गड्डी निघाली ना तरी लई झाली आमच्यासाठी. एक 300 हे तर दादा बोलले 350 गड्डी निघाली ना तुमचा आभार मानू आम्ही. पण आजच्या कंडिशनला किती गड्डी निघाली या शेतकऱ्यांकडनं आपण जरा जाणून घेऊ.
आपण 3 वर्षात गुलाबाचं जवळपास 2 ते 3 वेळा छाटणी केली, पण आपल्याला कधीच 300 प्लस माल नव्हता गेला चांगल्या मालाचा. तर त्यानंतर आदित्य दादाची आपली भेट झाली, त्यांनी व्हिजिट दिली आणि ह्या वर्षी पाऊस काळ जरा एक महिना लवकरच चालू झाल्यामुळे छाटणीला पण आमचा थोडासा लेट झाला. तरी पण जे आपण म्हणतो पंजा गोबाड वगैरे हे छाटणी आमची परफेक्ट क्लिअर नव्हती झाली, पण ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळी ट्रीटमेंट केली. त्यानंतर आता तुम्ही बघताय आत्ताचा जो आपला फ्लॅश आहे जवळपास 600-700 प्लस गड्डी चांगली आपल्याला भेटलेली आहे यातून
किती मी एक शब्द दिला फक्त 500 गड्डीचा, पण 600 दादा बोलतात 600-700 गड्डी निघालेली आहे.
निघालेली.
तर 600-700 गड्डी निघाली. आजच्या कंडिशनला रेट काय?
रेट आता गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशी ह्यामुळे रेट चांगले होते, 60 रुपये 50 रुपये अशी गड्डी गेली आपली.
60 रुपये एक साधारणतः तोड्याचे म्हणजे डेलीचे किती हे झाले समजा?
डेलीचे आता तसा विचार केला तर जवळपास 35-40 हजार रुपये आपल्याला लागले एका दिवसात.
तर आतापर्यंत मी ट्रीटमेंट दिल्यानंतर जे वेळापत्रक दिलं तुम्हाला त्याच्यानंतर गुलाब शेतीमध्ये काय फरक जाणवला आणि किती पैशाच्या हिशोबात पाहिलं तर किती उत्पन्न झालं?
जर का पडतळ बघितली तर पडतळ म्हणजे चांगल्यापैकीच निघाली आपल्याला. जर खर्च वजा करताय ना चांगले पैसे झाले ह्या फ्लॅशचे.
तर एक साधारणतः अंदाज तुमचा
आता तसा फ्लॅश चालूच आहे आपला, अजून फ्लॅश तसा जो आलाय अजून एक 15-20 दिवस आरामशीर राहील, तरी 2-3 लाख रुपये होऊन जातील
एका प्लेस. तुमचे वालीचे पण प्लॉट तरकारी किंगकडे रजिस्टर आहे, गुलाबाचा आहे.
एका फ्लॅश.
वाली पिकातला काय अनुभव सांगाल तुम्ही?
वालीसाठी पण काय आपल्याला जे मेन मार्च एप्रिल मेला फुलगळीचं जे प्रमाण असतं ते आदित्यदादाच्या मार्गदर्शनाखाली आहे ना फुलगळ एकदम कमी झाली. माल पण आपला जवळपास 13 पॉईंटमध्ये आपल्याला 500 किलोच्या दरम्यान स्टार्टिंगला निघाला पहिल्या फ्लॅशला. आणि आता त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आपण जरा खतांचा डोस वगैरे भरून आता दुसरा फ्लॅश आपला एक 15 दिवसात चालू होतोय.
तर याच्यामध्ये पण आपण वालीमध्ये पण चांगले पैसे झाले, रेट पण चांगले होते, एक 100-125 रुपये 80 रुपये प्लस रेट होते. तर मित्रांनो गुलाब शेतीमध्ये पाक म्हणजे बदला माल कशा पद्धतीने कमी करता तुम्ही, काय बोलता त्याला?
बरोबर.
उकल.
उकल.
ओके.
घट्ट फुल कशा पद्धतीने राहील यासाठी जरा थोडीशी माहिती देत असताना तर मित्रांनो सर्वप्रथम फवारणी करत असताना पावसाळी वातावरण आहे, करपा भुरी डावणीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता राहते. बॅक्टेरियल ब्लाइटचा सर्वप्रथम ह्या पिकावरती सगळ्यात मोठा अटॅक होतो. त्यासाठी आपल्याला कर्जट कोसाईट कर्जट घ्यायचे साधारणतः 16 लिटर पंपाच्या प्रमाणे, पंप आसन 20 लिटरचा 25 लिटरचा तशा पद्धतीने वाढवीत जा. तर सर्वप्रथम फवारणी करत असताना कर्जट घ्यायचे साधारणतः आपल्याला 16 लिटर पंपाला 30 ग्रॅम ते 50 ग्रॅमपर्यंत स्टेजनुसार घ्या. त्याचबरोबर कॉसाईड 20 ग्रॅम आणि काईट घराड गराडाचं कायट घ्यायचे साधारणतः 20 ml. ही एक फवारणी झाली. 2-3 दिवसानंतर आपल्याला फुल घट्ट चमक, आकर्षक रंग वगैरे मिळाला पाहिजे, एकसारखं क्वालिटी मिळाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला वरून कॅल्शियम ऑक्साईड पंपाला 30 ml आणि बोरॉन 30 ग्रॅम ही एक फवारणी करून घ्या. त्याच्यानंतर ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना सर्वप्रथम अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. फेरस सल्फेट साधारणतः एकरी 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 25 ग्रॅम 25 किलो. त्याच्यानंतर दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना 5 ते 6 दिवसांनी जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला वाढून घ्यायचं आहे. आपली शेती, आपली जमीन जास्तीत जास्त भुसभुशीत आपल्याला कशा पद्धतीने ठेवता येईल त्यासाठी आपल्याला केरन कंपनीचा बॉसचा वापर करायचा. एकरी 2.5 लिटर गोमूत्र घ्यायचे, 5 लिटर जास्त घ्यायचं नाही, साधारणतः एकरी 4 ते 5 लिटरपर्यंतच. त्याच्यानंतर दुसरं एक त्याच्यासोबत आपल्याला गुळ घ्यायचा आहे साधारणतः 4 ते 5 किलो आणि ताक 5 लिटर. हे एक मिश्रण आपल्याला 24 ते 48 तास आपल्याला 200 लिटरच्या बॅलरमध्ये भिजवून ड्रिपने सोडून द्यायचे. त्याच्यानंतर दुसरं अन्न व्यवस्थापन करत असताना सातत्याने फुल मादी कळ्यांची संख्या म्हणजे कळीची संख्या वाढली गेली पाहिजे, जास्तीत जास्त फुटवा मिळाला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला 0-60-20चा एक वापर तितकाच करणं फायदेशीर राहील. 0-60-20 देत असाल तर एकरी 5 किलो आणि त्यासोबत आपल्याला याचे मुळीची सातत्याने वाढ आणि कळीची ड्रॉपिंग कमी प्रमाणात झालं पाहिजे, कळी जळाली नाही पाहिजे. त्यासाठी आपल्या प्लॅनोफिक्स ज्यावेळेस वातावरणामध्ये ॲक्सेस नायट्रोजनचं प्रमाण वाढलं जातं त्यावेळेस आपल्याला जमिनीतून नत्र स्थिर करण्याची गरज असते. त्यासाठी आपल्याला बाहेरचं प्लॅनोफिक्स घ्यायचे साधारणतः 500 ml. हे एक अन्नव्यवस्थापन झालं. त्याच्यानंतर दुसरी फवारणी करत असताना जास्तीत जास्त कळ्यांची सातत्याने आपल्याला जास्तीत जास्त फुटवा मिळाला गेला पाहिजे. त्यासाठी आपल्याला शेलो GP कंपनीचे शेलो घ्यायचे 25 ग्रॅम आणि त्याचबरोबर त्याच्यासोबत 05234 80 ग्रॅम ही एक फवारणी करून घ्यायची. एक दादांना माझा शेवटचा प्रश्न असा असेल की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगसाठी तुम्ही प्रत्येक प्लॉटची किती किती फी दिली?
1-1 हजार दिली. म्हणजे वालीची सेपरेट असेल, गुलाबाची सेपरेट असेल, प्रत्येक वाहनाची 1000 रुपये फी दिली.
तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे दादा सांगतीलच जे जोड मिळाली तुम्हाला एक 2-3 एक 3-4 महिन्यापासून, तर त्याच्यानंतर तुमच्या शेतीमध्ये वाली झालं, गुलाब झालं, चाफा झालं, ह्या शेतीमध्ये काय तुमचा फरक म्हणजे तुमचं काय आढळून आलं, काय उन्नती झाली तुमच्या शेतीमध्ये?
सुरुवातीचं जे उत्पादन होतं आमच्या शेतातून, जे वालीच्या माल असेल किंवा गुलाबाच्या गड्ड्या जेवढ्या निघत होत्या त्यापेक्षा डबल टिबल उत्पादन आमचं वाढलं. याला फक्त एकमेव कारण म्हणजे तुमचं आदित्य सरांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेली ट्रीटमेंट ही योग्य 100% योग्य ठरली. त्याच्यामुळं आम्ही प्लस पॉईंटमध्ये या दोन्ही तिन्ही पिकामध्ये प्लस पॉईंटमध्ये आहे.
तुम्ही मला आले आले बोलले की गावातले 1-2 शेतकरी आलते, काय तुम्ही बोलले? गाबड गाबड काय म्हणाले?
गोबाड गोबाड.
गोबाडे गोबाडे. पण फोटो हा हा.
फुटवा कमी निघाल, गोबाडे पंजावर गेले असं म्हणजे
तर ते शेतकऱ्यांना आता आल्यानंतर काय बोलतात, तर आता एवढा माल जातोय तुमचा, एक तुम्ही बोलले 700-800 गड्डी आपली मार्केटला गेली.
<clears throat> समज होता.
सगळ्यांनाच म्हणजे आश्चर्यच वाटतंय, शॉक बसल्यागत की बाबा एवढं उत्पन्न निघू शकत नव्हतं पहिल्या स्टेजनुसार. छाटणी एकदम परफेक्ट नव्हती झाली, घरगुती छाटणी केली आम्ही तिघांनी, एवढी परफेक्ट नव्हती केलेली. त्यामुळं असं वाटत होतं की फुटीवरती जास्त जाणार नाही, फक्त गोबडच निघल, पानावरती बळ जाईल असं वाटत होतं.
पण आजच्या कंडिशनच्या हिशोबाने
पण कंडिशननुसार आता ते रिझल्ट समोरच आहे.
तर दादाला माझा एक प्रश्न असा असेल, आपलं शिक्षण किती झालं?
बी मेकॅनिकल.
आपण शेतीत पाहताय आता सध्या, नोकरी काय वगैरे करत नाही, पण जे आपल्याकडे साधारणतः 10-12 एकर क्षेत्र असेल, 10 एकर क्षेत्र आहे.
शेतीत नाही. हो, 10 एकर.
तर तुमच्यासारखं आपलं वय किती आहे आता?
आता 30.
30 वय. आपले ते 25 ते 30 वय गटातील जे शेतकरी ते शेतीकडे वळतात ते, पण त्यांना योग्य आपल्याला एखाद्या गावाला जायचं असेल तर आपण रोड मॅप लावतो. तर आजच्या कंडिशनला जे युवक शेतीकडे वळतात ते किंवा 40-45 वयोगटातील जे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांसाठी व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला असेल?
व्यवस्थित मार्गदर्शनाखाली स्टेप बाय स्टेप जर शेती केली तर शेतीतून म्हणजे नोकरीपेक्षा चांगलंच उत्पन्न आहे एवढं नक्कीच आहे.
हे दादाने आत्ता सिद्ध करून दाखवलेले, कारण आपले वालीचे नाही नाही म्हणलं तरी 1.5-1.75 लाख रुपये झाले असतील.
हा, झालं.
गुलाबाचे किती झाले बोलले?
गुलाबाचे 1.5 लाखापर्यंत गेले ना, अजून फ्लॅश बाकी आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेतीमधून आर्थिक नफा कसा चांगला मिळू शकतो याचं उत्तम उदाहरण तुमच्यासमोर, तुमच्या डोळ्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जे तुमच्या भागातील फुल उत्पादक शेतकरी, जे हा ओपनचा प्लॉट आहे मित्रांनो, कुठल्या पॉली हाऊस मधला नाही, जे गुलाब उत्पादक असू द्या, तुमचे फुल उत्पादक कुठल्याही प्लॉट मधले असू दे, म्हणजे फुलांच्या मध्ये, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला असेल?
फुलशेती आम्हाला मार्केट जवळ असल्यामुळे ना फुलशेती आमच्या भागात सगळ्यांना परवडते. तर फक्त व्यवस्थित स्टेजनुसार ह्याचं जर काळजी घेतली फुलांची तर त्यानुसार बाजार हा येतोच फुलांना. असा कायम 2-3 महिने पडला असं होत नाही, फुलांचा बाजार हा येतोच सणासुदीनुसार.
माझा प्रश्न तुमच्या लक्षात नाही आला, जे तुमच्या इथले आजूबाजूचे जे शेतकरी, म्हणजे फुलशेत तुम्हाला मार्केट जवळ आहे हे मला मान्य आहे, पण जे भरकटले गेलेले आजच्या कंडिशनला, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला राहील?
हां. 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 हां.
औषधाच्या फवारण्या योग्य जर झाल्या तर प्रत्येक हा शेतकरी प्लस पॉईंटमध्ये राहील, तो लॉसमध्ये जाऊ शकत नाही. फक्त औषधाची आणि आता आम्हाला आदित्य सारखा भेटला, हो,
म्हणजे डायरेक्शनची गरज आहे थोडक्यात.
हो.
डायरेक्शनची गरज आहे. आता तरकारी किंग सारखा ग्रुपवर मी जॉईंट आहे, आदित्य मला मार्गदर्शन करतो, त्याच्यामुळं मी लॉसमध्ये कधी जाऊच शकत नाही, नेहमी प्लस पॉईंटमध्येच राहणार. या अशा पद्धतीची खात्री माझी 100% झालेली आहे.
खूप मोलाचा सल्ला आहे शेतकऱ्यांनी दिलेला आहे. शिक्षकी पेर आहे मित्रांनो, नोकरी रिटायर झालेले आहे आता, पण ते संपूर्ण वेळ शेतीमध्ये घालवतात. आपल्या सीताफळाचा पण प्लॉट आहे, आता तुम्ही बोलले की काकडी आणि भोपळ्याची पण लागवड करू, बिजलीची लागवड फुलामध्ये झालेली आहे.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आर्थिक आपण नफा गुलाब शेती असू द्या, वाल शेती असू द्या, मग आता यांची दोन पिकं आहे. गुलाब शेतीतनं आपण एकरी साधारणतः 7-8 लाखापर्यंत आपण एकरी उत्पन्न घेऊ शकतो ना?
हो, घेऊ शकतो.
असं उत्पन्न निघाले तर.
वार्षिक वार्षिक उत्पन्न आरामशीर 8 लाख रुपयेपर्यंत होऊ शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला कुठलेच नोकरी ही देणार नाही याची ग्वाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. फक्त शेतीच तुम्हाला आजच्या कंडिशनला वर नेऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.